प्रेक्षक, पहिल्या भागामध्ये आपण बघितलं की जलजीवन योजनेमध्ये कशा प्रकारे घोळ सुरू आहे आणि श्रमजीवी संघटनेने कशा प्रकारे जनजागृती सुरू केली आहे. त्याच्यानंतर ही सगळी जनजागृती करण्यासाठी प्रत्येक ग्रामपंचायतीवर हंडा कळशी मोर्चाचं आयोजन श्रमजीवी संघटनेने केलं आणि ते सर्वाधिक वादात सापडले. त्याच्यामध्ये ग्रामसेवक संपावर गेले, पाणी पुरवठा अधिकारी संपावर गेले आणि अगदीच विवेक भाऊ पंडित यांच्यावर गुन्हा नोंदवण्याचे आदेश झाले. हा सगळा प्रकार नेमका काय झाला हे आपण विवेक भाऊंकडून समजून घेऊया. विवेक भाऊ, या हंडा कळशी मोर्चाची संकल्पना कशी सुचली, का सुचली आणि एवढा मोठा घोळ का तयार झाला?
ज्यावेळेला हे लक्षात आलं की हर घर नल से जल हे जलजीवन मिशनची जी योजना आहे ही मूलभूत अधिकार सामान्यातल्या सामान्य, गरीबातल्या गरीब आणि कोणत्याही जाती धर्मातल्या व्यक्तींसाठी हा दिलेला अधिकार आहे, जो आतापर्यंत कधीच आला नाही, याचा विचार केलेला नव्हता. त्यावेळेला याबद्दल जागृती नाही आहे. जर आम्हालाच माहिती नाही, माझ्या असं लक्षात आलं की संघटनेच्या माझ्या जे सहकारी आहेत त्यांना सुद्धा याचं एवढी माहिती नव्हती. आणि मग आम्ही ठरवलं की याची माहिती लोकांच्यापर्यंत जास्तीत जास्त माहिती देऊया. ही योजना काय आहे, कशी येणार आहे, किती निधी दिलेला आहे. मग आम्ही निधी किती दिला त्याची माहिती जमा केली. आमचे डोळे अक्षरशः फाटले की प्रत्येक गावाला सुद्धा 1-1 कोटी रुपये, छोट्या गावा पाड्याला सुद्धा जर 1-1 कोटी रुपये दिले असतील तर मग ही योजना किती यशस्वी व्हायला पाहिजे. कारण जर आज दिलेला निधी खर्च झाला, कारण याची मुदत 31 मार्च 2024 पर्यंत सर्वांना यायला पाहिजे होती. आणि आमच्या जेव्हा लक्षात आलं तेव्हा फेब्रुवारी अखेरचा महिना होता, फेब्रुवारी संपत आला होता. तर मग काही दिवसामध्येच ही योजना संपणार आहे. तेव्हा मध्ये आम्ही विचार करून निर्णय घेईपर्यंत जवळपास मार्च अखेर आली. शेवटी 28-29 मार्चला संघटनेने असा निर्णय घेतला की जर योजना आमच्या, मी तुम्हाला आधी म्हटलं तसं की पाण्याचा स्रोत विकसित झाल्याशिवाय दुसऱ्या टप्प्याचे पैसे संपवलेले आहेत, याचा अर्थ 31 मार्चला हे सगळे पैसे काढून संपवतील. कारण 31 मार्च हा शासनाचा कामाचा दिवस असतो 365 दिवसातला. म्हणून मग 28, 29, 30, 31 चारही दिवस पैसे थांबवा म्हणून लोकांनी जागता पहारा डेप्युटी इंजिनियर आणि एक्झिक्युटिव्ह इंजिनियरच्या ऑफिसमध्ये दिला. म्हणजे वाड्यातही दिला, म्हणजे पालघर जिल्ह्यात दिला, ठाणे जिल्ह्यात दिला, ठाणे कार्यकारी अभियंत्याच्याकडे दिला, पालघरच्या कार्यकारी अभियंत्याच्याकडे दिला, की ज्यामुळे बिलं काढणं थांबावं.
उद्देश काय होता की हा एवढा पैसा आलाय, हा जर संपवला तर पाणी कधीच येणार नाही, जर हा निधी राहिला तर पाणी आपल्याला मिळवून तरी घेता येईल. त्या बाबतीमध्ये बऱ्यापैकी यश मिळालं. तरीही आमच्या माहितीत असं आलेलं आहे की चोरून वगैरे काही बिलं निघालेली आहेत, पण हा चौकशीचा मुद्दा आहे, आपण ते नंतर करूया. ते तो सध्या आम्ही सध्या काही गोष्टी जसं लोणचं घालतो तसं आम्ही ते मुरवतो ते, त्यातला हा एक मुद्दा आहे. नंतर मग आम्ही असं ठरवलं होतं की 1 एप्रिलपासून जागृती करण्याकरता लोकांना जागृती कशी करायची, तर जाऊन मी कोणी सांगायला लागलो तर जागृती होणार नाही, काहीतरी कृती पाहिजे. म्हणून मग रिकामा हंडा घ्या. आणि ग्रामपंचायत का, तर तालुक्याला लोक कुठून येणार, जिल्ह्याला कुठून येणार, पैसे कुठून आणणार, रोजगाराचा काळ आहे, गावातल्या गावात. आणि जर गावात ग्रामपंचायतची समिती आहे आणि ग्रामसेवक आणि सरपंच हे त्या समितीचे अध्यक्ष आहेत, तर आपण त्यांच्याकडे जाऊन विचारूया की आम्हाला माहिती द्या. म्हणजे सुरुवातीची कल्पना ही होती की आमच्या गावातल्या योजनेची आम्हाला माहिती द्या काय आहे ती, म्हणून हंडा मोर्चा तिथून काढायचा. आणि मग त्यावेळेला असं लक्षात आलं की सरपंचांना असं वाटलं की हा मोर्चा त्यांच्या विरोधी आहे, म्हणून काही सरपंच संघटित झाले, त्यातले आपल्या वाड्यातले काही सरपंच संघटित झाले, आमच्या विरोधी मोर्चा का, माझ्याकडे आले ते. मी जवळपास 2-1 तास त्यांच्याशी बोललो आणि मी त्यांना म्हटलं की तुम्ही मला योजना सांगा, तुम्हाला माहिती आहे का? त्यातल्या बऱ्याच सरपंचांनाच योजना माहीत नव्हती. मग अनेक ग्रामसेवकांनाही योजना माहिती नव्हती. मग ही योजना त्या ग्रामसेवक आणि सरपंचांना सांगण्याचं काम कोणाचं? मग आम्ही हे सांगायला सुरुवात केली की तुम्ही विरोध नका करू, उलट तुम्ही आमच्याबरोबर सामील व्हा. जर तुमचा या हातामध्ये काही हात मिळवणी असेल तर तुम्ही सामील होणार नाही. जर तुम्ही सुद्धा आज सरपंच जरी असलात तरी तुम्ही या गावचे नागरिक आहात, तुमच्या घरात सुद्धा नळाने पाणी येणार आहे. जर योजना यशस्वी झाली तरच येणार, योजना अयशस्वी झाली तर तुमच्याही घरात नळाने पाणी येणार नाही. तुम्ही आज सरपंच आहात, उद्या नसाल, पण नळाला पाणी मात्र असेल. ग्रामसेवक यांनी सरपंचांना भडकवलं असं सरपंच म्हणाले. मग ज्या वेळेला पहिल्यांदा हे झालं त्यावेळेला असं ठरलं की पहिलं काय क्रायटेरिया लावायचा, तर पाईप किती फूट खोदले गेले पाहिजेत, तर त्याची आम्ही माहिती काढली तर 3 फूट खोल पाईप गाडला गेला पाहिजे. याचं कारण 30 वर्ष योजना चालली पाहिजे. तर मग पाईप वरच्यावर दिसत होते सर्वकडे, तर पंचनामे करा म्हणून आम्ही पहिल्यांदा तुम्ही हंडा मोर्चा काढा इथपर्यंत आलो आणि हंडा मोर्चाच्या वेळेला पंचनामे करा, माहिती घ्या. ते माहिती नाही, दांडा म्हणजे तो पहिल्यांदा दांडा नव्हता, फक्त हंडा होता.
हंडा आणि दांडा.
मग ज्या वेळेला 2 तारखेला मी 1 तारखेला मी निघालो रात्री, 2 तारखेला ही पहिली जाहीर सभा होती, 2 जव्हारला होत्या आणि 1 मोखाड्याला होती. त्याला विक्रमगडला जात असताना काही गोष्टी म्हणून मी येताना माझ्या सहकाऱ्यांशी बोलत होतो की आपण नियोजन करतो, तर बऱ्याचदा नियोजनामध्ये आपल्या काही गोष्टी लक्षात येतात असं नाही. ज्यावेळेला आंदोलन सुरू होतं त्यावेळेला बऱ्याच गोष्टी ज्या आपण विचारसुद्धा केला नाही अशा गोष्टी येत जातात. तशा या आंदोलनामध्ये अनेक गोष्टी आल्या की याचा आम्ही विचारच केला नव्हता, आम्ही विचार करूही शकलो नव्हतो, म्हणजे विचारही करू शकलो नसतो कधी. तर त्यावेळेला असं 3 फूट खोल खड्डा पाहिजे, मग 3 फूट खोल कसा मोजायचा? म्हणून मग मी जव्हारला जाताना माझ्या डोक्यात आलं की 3 फुटाचा दांडा करू आपण, बांबू. तो बांबू 3 फुटाचा आला की बांबू 3 फूट टाकला की आपल्याला कळेल 3 फूट आहे का नाही. म्हणून मग मी सीताघाटा म्हणून जे आमचे सहकारी आहेत जव्हारला, त्याला फोन केला. रात्रीचे 9 साडेनऊ वाजले असतील, मला जव्हारला पोचायला 10:30 11 वगैरे वाजणार होते. तर मी त्यांना म्हटलं कुठून तरी एक 3 फुटाचा बांबू उद्या सकाळच्या सभेकरता मिळेल एवढं बघ. आणि दुसऱ्या दिवशी तिथे बालाजी आणि लतीफ म्हणून आपले काही तिथले लोक आहेत जव्हारचे, ते बांबू घेऊन आले सकाळी. तो बांबू घेऊन आम्ही निघालो. तोपर्यंत बांबू होता 3 फुटाचा बांबू, कशा करता खड्डा मोजायला. पहिल्या जाहीर सभेमध्ये मग ते असं आलं की हा बांबू म्हणजे हा दांडा आहे. आणि मग मला असं वाटतं की विजयबरोबर माझी चर्चा झाली की हा एका हातात रिकामा हांडा घ्यायचा आणि हा दांडा, घोषणा सुद्धा कशा तयार होतात, मग एका हातात हंडा आणि एका हातात दांडा हे बरोबर होत नाही. मग लगेच लक्षात आलं की एका हातात रिकामा हंडा येतो आणि एका हातात 3 फूट दांडा आहे. म्हणून मग त्यातून ती घोषणा तयार झाली की एका हातात रिकामा हंडा, दुसऱ्या हातात 3 फूट दांडा. ही जव्हार आणि मोखाड्यात पहिल्या सभेला एका हातात रिकामा हंडा आणि दुसऱ्या हातात 3 फूट दांडा. हा दांडा दांडा कशासाठी, तर 3 फूट मोजायला, हा कोणाला मारायला नाही, हा खड्डा मोजायला, इथपर्यंत ते होतं. आणि त्याच वेळेला पंचनाम्याचं सुरू होतं. पंचनाम्यामध्ये चालू होतं तर काही ठिकाणी पंचनामे व्यवस्थित झाले, काही ठिकाणी थातूरमातूर झाले. मग आम्हीच आपल्या कार्यकर्त्यांच्यावर आगपाखड करत होतो, हा का पंचनामा आहे का, फेकून दे, याचा काय उपयोग आहे, असं करत मग काही आमच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं आपण फॉर्मॅट बनवूया, पंचनाम्याचा फॉर्मॅट बनवू. मग त्याच्या मागे आम्ही लागलो. तोपर्यंत 3 तारीख उजाडली. आणि मग काही ठिकाणी रात्र रात्र इंजिनियर कमी, बरं जे PMC म्हणून प्रोजेक्ट मॅनेजमेंट कन्सल्टन्सी नेमलेत, वेगळा मुद्दा आहे तो, ते कसे नेमले, कोण नेमले, काय करतात, वेगळा मुद्दा आहे. पण ते नेमले, त्यांचा पत्ताच नाही. मग ज्युनियर इंजिनियर नेमले तर मग एक एक ज्युनियर इंजिनियर 5-5 6-6 ठिकाणी एका वेळेला मोर्चा आहे. तर मग रात्री 2 वाजले, 3 वाजले, 4 वाजले, काही ठिकाणी तर दुसऱ्या दिवशी संध्याकाळपर्यंत लोक थांबून राहिले. तुमच्या वरसाळ्यालाच 4 वाजता, रात्री पहाटे 4 वाजता. आणि मग त्यामध्ये सगळं गाव नाचत होतं, DJ लावला होता, लोकांनी एकत्र जेवण केलं होतं, नाचत होते, त्यात ग्रामसेवक पण नाचत सामील झाले, लोकही मस्त होते. आणि मग ते रात्री 4 वाजेपर्यंत तो पंचनामा चालला. असेच निर्णय सगळं चालत होतं. हे चालेपर्यंत 3 तारीख झाली, पंचनामे चालू होते. 4 तारखेला माझी मीटिंग होती शहापूरला. शहापूर गावाच्या जवळच एक गंगा काहीतरी असं ठिकाण आहे, गंगास्थान वगैरे, तिथे ती मिटिंग होती.
गंगास्थान.
आणि दुसरी मिटिंग होती आगईला, एकाच दिवशी 2. तिथे माझ्या बोलता बोलता असं लक्षात आलं की हे पंचनामे करून, याचे गठ्ठे पंचनाम्याचे करून वाचणार कोण, काय करायचं याचं? म्हणून मी लोकांना म्हटलं, जर वर पाईप दिसत असेल तर उखडून फेकून द्या, पंचनामे कसले करता. आणि मग शहापूरला पहिल्यांदा पाईप उखडून फेकून द्यायला सुरुवात केली. आणि एकदा पाईप उखडून फेकून द्या म्हटल्यानंतर मग गावागावात लोकांनी पाईप उखडायला सुरुवात केली. माझ्या माहितीप्रमाणे ठाणे आणि पालघरमध्ये कमीत कमी 600 गावांच्या मध्ये पाईप उखडून लोकांनी स्वतःहून फेकून दिले. 3-3 वर्षाची, 4-4 वर्षाची मुलं सुद्धा पाईप उघडायच्या कामात लागली, म्हातारे सुद्धा पाईप उघडायला कामात लागले. मोखाड्याला तर एक बाई टेप घेऊन ती मोजते, ते लक्षात आलं. म्हणजे मग पाईप उखडण्याचं आंदोलन असंच त्यातून ते सुरू झालं. हे झालं पाईप उखडण्यापर्यंत आलं. ज्या वेळेला हे सुरू होतं त्यावेळेला आम्हाला आंदोलनाकरता मदत करणारे अधिकारी, जिल्हाधिकारी हे चांगले असतात. काय झालं की हे झाल्यानंतर जे सगळे अभियंते होते, ज्युनियर इंजिनियर्स, त्यांनी सामूहिक रजा टाकली.
संपावर गेले,
आणि त्यांनी काय लिहिलं की श्रमजीवी संघटना चुकीच्या पद्धतीने आंदोलन करते आहे. आणि ते केल्यानंतर जिल्हाधिकारी, मला हे सांगायचं आहे, या योजनेचं नियंत्रण करण्याचं काम जिल्ह्याचे अध्यक्ष म्हणून जिल्हाधिकाऱ्यांकडे आहे, या योजनेवर लक्ष ठेवायचं. 31 मार्चला योजना संपायला पाहिजे होती. कोणत्या जिल्हाधिकाऱ्यांनी किती जलजीवन मिशनच्या कामांना भेट दिली हा माझा जाहीर सवाल आहे. काय झालं प्रगती त्याची, किती घेतली, हाही माझा त्यांना जाहीर सवाल आहे. मी माझं काम आढावा समिती अध्यक्ष म्हणून जेव्हा सुरू करीन तेव्हा मी विचारणार आहे. आज मी लोकांचा प्रश्न म्हणून विचारतो त्यांना. पण ज्यावेळेला ते अधिकारी सामूहिक रजेवर गेले त्यावेळेला आमच्या पालघरच्या जिल्हाधिकाऱ्यांना लगेच निवडणूक आचारसंहिता आठवली आणि त्यांनी निवडणूक आचारसंहितेचा भंग आहे, हे असं आहे, संघटना आंदोलन करते म्हणून गुन्हे दाखल करा आंदोलकांच्यावर, असं पत्र काढलं. बरं, ते त्यांनी पत्र काढल्याबरोबर सहाय्यक जिल्हाधिकाऱ्यांनी पत्र काढलं की असं असं आंदोलन करतंय, निवडणूक आचारसंहितेचा भंग आहे, तर ताबडतोब गुन्हे दाखल करा. बरं, त्यांनी पत्र काढलं गटविकास अधिकाऱ्यांना, आता गटविकास अधिकाऱ्यांना पत्र आलं की गुन्हे दाखल करा. गटविकास अधिकाऱ्यांनी ताबडतोब ग्रामसेवकांना पत्र काढून टाकलं की गुन्हे दाखल करा. तोपर्यंत ग्रामसेवकही संपावर गेले. म्हणजे ग्रामसेवक म्हणायला लागले की ज्युनियर इंजिनियर नाहीत, आम्ही काय करू, म्हणून तेही गेले. आता आंदोलन सुरूच आहे. आंदोलन आजपर्यंत आंदोलनात खंड पडलेलं नाही.
नाही, बरोबर.
जिथे जिथे म्हणून वर पाईप आहेत ते उखडण्याचं काम लोक आजही करतात, स्वतःहून करतात. मग हे झाल्यानंतर मग या देशामध्ये राज्य कुणाचं असा प्रश्न आला. निवडणूक आहे, संविधानाचा अमृत महोत्सव आहे, मी देशाचा पंतप्रधान ठरवणार, माझी गरीबातली गरीब कातकरी बाई या देशाचा पंतप्रधान ठरवणार. मग हा अधिकाऱ्यांना देश गहाण टाकला का असा आमच्यासमोर प्रश्न आला. अधिकारी कोण सांगणार आम्हाला की आंदोलन करा का करू नका? योजनेची अंमलबजावणी मागतात ना, काय मागतात लोक, काय मागतायत की आम्हाला योजनेची माहिती द्या. आणि त्यावेळेला विक्रमगडला ज्या वेळेला सभा होती, मला असं वाटतं शीळला, त्या सभेमध्ये हे झालं की हा देश आम्ही अधिकाऱ्यांकडे गहाण टाकलेला नाही, अधिकारी हे सेवक आहेत. निवडणुका चालू असताना मी देशाचा मालक आहे. आणि मग हा जो दांडा होता त्याचा राजदंड झाला, तो विक्रमगडच्या सभेत.
तुम्ही आता आणलाय.
हा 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 आमचा 3 फुटाचा दांडा होता. हा बघा,
म्हणजे हे बांबूच्या आपण आहे ते, म्हणजे एवढं खोल जायला पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे.
हा बांबू होता पहिल्यांदा, हा 3 फुटाचा बांबू, 3 फूट 3 फूट आमचं नाही, सरकारचा निर्णय.
त्याच्या खाल पाहिजे सरकारचं म्हणणं आहे. असं असं किती ठिकाणी तुम्हाला आढळलं की 3 फूट आहे असं?
99%, 99% नाही, 99% नाही.
नाही, 99% नाही.
मी तर जाहीर केलेलं होतं आम्ही संघटनेतर्फे की 3 फूट जर कुठे खोदलेलं असेल तर 1 लाख रुपये बक्षीस.
हा,
अजून कोणी बक्षीस घ्यायला आलं नाही.
नाहीये, म्हणजे कुठेच नाही.
2.5 फुटापर्यंत, 2-2.5 फुटापर्यंत मिळाले आम्हाला, ते सुद्धा किती, एखादा टक्का. बाकी सर्रास पाईप वरच्यावर किंवा अर्धा फूट सहज असे पाईप उखडून टाकतात लोक सहज.
बरोबर. आणि राजदंड?
आणि ही म्हणजे ही जी ही हा हा पहिल्यांदा बांबू होता 2 तारखेला, हा 2 तारखेला म्हणजे 1 तारखेला बांबू होता, 2 तारखेला हा दांडा झाला आणि 6 तारखेला हाच राजदंड झाला.
हा,
आणि आता आम्ही तो असा राजदंड करावा की आम्ही देशाचे मालक आहोत.
ओके.
मग जर राजाचा राजदंड आहे तर मी मालक म्हणून माझ्या हातात काहीतरी पाहिजे. आम्ही म्हणत होतो हा हा जो आहे हा सुरुवातीला हा माझा राजदंड आहे, हा बांबू नाही आहे साधा, हा दांडा पण नाही आहे, मी मालक आहे, हे घेऊन मी कलेक्टर ऑफिसमध्ये बसेन राजदंड म्हणून, की राजा मी आहे, तू नोकर आहेस तिथे बसवलेला, जरी कलेक्टर असलास तू सीईओ असलास तरी तुला लोकसेवक, लोकांची सेवा करायला बसवले, मी देशाचा मालक आहे. ही जी भावना आहे की we the people of India, भारतीय संविधानातलं पहिलं वाक्य काय? We the people of India, आम्ही देशाचे लोक, आम्ही सुप्रीम आहोत. मला राजा नाही कोणी, मी राजा आहे, मी ठरवणार माझा देश कोणी चालवणार. आणि म्हणून हा तिरंगा राजदंड असा करावा ही कल्पना आमची आली. म्हणजे ही संविधानाच्या अमृत महोत्सवाची मी म्हणेन सर्वात चांगली या आंदोलनाने दिलेली आम्हाला काही निशाणी असेल तर मी या देशाचा मालक आहे. आणि हे आम्ही सांगितलं की हे सुद्धा फक्त महिलांच्या हातात, पुरुषांच्या हातात नाही. हा राजदंड सुद्धा संघटना विचार करते, फक्त महिलांच्या हातात, पुरुषांच्या हातात नाही द्यायचा. ते कसा वापर करतील? महिलांच्या हातात असेल तर महिला तो अधिकार चांगला गाजवतील. म्हणून हा राजदंड, म्हणून बघा याला राजदंड आहे, हा तिरंगा आहे आणि हा माझ्या मालकीचं प्रतीक आहे. देश, मी देशाची मालकीण आहे, मी देशाचा मालक आहे. नाहीतर मग आम्हाला आता आम्ही मतदार राजे फक्त 5 वर्षातून एकदा आणि नंतर आम्ही गुलाम. मला हे कायम माझ्याही लक्षात आलं पाहिजे की मी देशाचा राजा आहे. मी जेव्हा त्या बीडीओकडे जाईन तेव्हा त्या बीडीओला कळलं पाहिजे देशाचा राजा माझ्यासमोर आलाय, ही देशातली जनता आहे, मला त्याच्या सेवेकरता बसवलंय. आमच्या अधिकाऱ्यांचं शिक्षण कुणी करायचं? मला असं वाटतं की निरक्षर आदिवासी महिलांनी अधिकाऱ्यांना शिकवण्याची गरज आहे की देशाच्या स्वातंत्र्याला 75 वर्ष संविधानाला झाली आहेत आणि आम्ही देशाचे मालक आहोत हे तुम्ही समजून घ्या. तुम्ही सांगाल आणि तुमचे गुलाम आम्ही बनायला आता तयार नाही, हे 75 वर्षात लोकांनी सांगितलंच पाहिजे. आणि माझा आग्रह आहे, पक्ष कोणताही असो, सत्ता कोणतीही असो, जनता सार्वभौम आहे, ते महत्वाचं काम हा राजदंड करील असा मला विश्वास आहे.
आणि त्याच्यातून मग राजदंडाचा जन्म झाला.
याच्यातून राजदंडाचा जन्म झाला. आता ही राजदंडाची कल्पना आमची वाढते आहे.
आता मग तो गुन्हा दाखल झाला का तुमच्यावर? आता गुन्हा दाखल झाला का तुमचा?
मी गुन्हा दाखल करायचे ना, आम्ही वाट बघतो. आम्ही तर लोकांना सांगितलं की सुन सू नावाचा एक चीनमधला युद्धशास्त्रज्ञ होता, सुन सू नाव त्याचं.
हा.
2500 वर्षापूर्वी त्यांनी आर्ट ऑफ वॉर नावाचं पुस्तक लिहिलं, युद्धाची कला. छोटंसं पुस्तक आहे पण अप्रतिम पुस्तक आहे. त्यामध्ये त्यांनी बेसिक प्रिन्सिपल सांगितलं की जो कमांडर आहे त्या कमांडरनी दिलेला आदेश जर पाळला गेला नाही तर कमांडर कमांड देऊच शकत नाही.
बरोबर.
जर आमचा जिल्हाधिकारी आदेश देतात की गुन्हे दाखल करा आणि गुन्हा दाखल होत नसेल तर जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाला यापुढे कोणी जुमानणारच नाही. आम्ही म्हटलं की हुकुम की तामील हो,
<laughs> बरोबर. पहिला गुन्हा माझ्यावर नोंदवा.
करा ना. माझ्यावर मी तर प्रत्येक ठिकाणी सांगितलं की माझ्या जिल्हाधिकाऱ्यांनी आजही मी सांगतो तुम्हाला, माझ्यावर गुन्हा दाखल करा ना. मी गुन्हा दाखल, आचारसंहिता आहे, मी आज जाहीर सभा घेतल्या ना, 23 जाहीर सभा घेतल्या, मी सांगतो कुठं कुठे घेतल्या.
तुम्ही गुन्हा केला नाही?
कोण
तुम्ही
मी त्यांच्या दृष्टीने जर गुन्हा असेल तर तो मी केलाय ना.
हा,
मला विचाराल तर मी लोकजागृती जो शासन निर्णय आहे तो पैसे न घेता केलाय.
हो,
माझ्या संघटनेने 50,000 लोक सामील झाले असतील त्यामध्ये, जे पैसे न घेता लोकजागृती त्या निर्णयात आहे त्याप्रमाणे लोकजागृती केली.
संविधानामध्ये आहे, बरोबर. त्या GR मध्ये आहे की लोकजागृती करा आणि त्याच्यासाठी पैसे दिले होते, ते दुसऱ्यांनीच खाल्ले.
लोक चळवळ करा, ते आम्ही लोकजागृती केली ना.
हा,
आता तो जर तुम्हाला गुन्हा वाटत असेल तर गुन्हा दाखल करा, आम्ही म्हणतो तयारच नाही आम्ही गुन्हा दाखल करायला. आमच्यावर काही गुन्हे नवीन नाही आहेत, इतके वर्ष गुन्हे दाखल करतच आम्ही वाढलेलो आहोत ना. त्यामुळे त्यांनी गुन्हे दाखल करावेत, अजूनही आमची तयारी आहे त्यांना.
पण तुम्ही कायदा हातात घेतला ना, तुम्ही कायदा हातात घेतला.
असं जिल्हाधिकाऱ्यांचं म्हणणं असेल तर तो घेतला असं समजू आपण.
हा,
त्यांचं म्हणणं असेल तर आम्ही तर लोकजागृती केलेली आहे. असे हे हा 4-3 फुटाचा दांडा आल्यानंतर सुद्धा कुणावर उगारलाय असं आजपर्यंत नाही झालेलं आणि होणार पण नाही. म्हणूनच आम्ही ते द्यायची हिंमत करतो की त्याची आन मान शान लोक आमचे राखू शकतात. हा ज्या वेळेला जाईल तेव्हा याचा सन्मान तिरंग्या इतकाच आमचे लोक राखू शकतात, म्हणून तो यांच्या हातात आम्ही देऊ की हा खाली पण नाही पडू देणार, हा असाच राहील. त्यामुळे जर त्यांच्या दृष्टीने गुन्हे केले असतील तर लोकजागृती करण्याचे गुन्हे आम्ही केले आणि करत राहणार. आता तर 29 तारखेला माझं तुमच्या माध्यमातून सगळ्यांना सांगणं आहे, लोकसहभाग यासाठी पैसा खर्च केला 29 एप्रिलला.
29 एप्रिल आताची.
त्यावेळेला आम्ही आवाहन संघटनेने केलंय की प्रत्येक गावात, माझं सर्वांना आपल्यामार्फत सांगणं आहे की लोकसहभाग यात आवश्यक आहे आणि तो द्या. आम्ही लोकांना सांगितलं की 100 रुपये तुम्ही लोकसहभागाने सुरुवात करा. लाईन लावून सकाळी लाईन 11 वाजता 29 तारखेला ग्रामपंचायतच्या कार्यालयात रांग लावा आणि 100 रुपये देऊन पावती घ्या ग्रामपंचायतीकडून. आणि ज्यांना शक्य नाही 100 रुपये त्यांनी 10 रुपये तरी द्या. ते अधिकार आम्ही गाव कमिटीला दिलाय की त्या गावच्या माणसांनी सांगायचं की हा गरीब आहे, याच्याकडे 100 रुपये नाहीत, याला 10 रुपये भरायला मी परवानगी देतो. आणि त्यांनी 10 रुपये का होईना पण लोकसहभाग भराच. माझं तुमच्यामार्फत सर्वांना सांगणं आहे की आपण सर्वांनी आपल्या आपल्या कुवतीप्रमाणे ग्रामपंचायतमध्ये जाऊन लोकसहभाग भरा आणि या योजनेवर मालकी घ्या. योजनेची टाकी नीट बांधली जाते का नाही, अनेक ठिकाणी लक्षात असं आलं दगडाची पावडर वापरली जाते, ग्रीट वापरली जाते, क्रश सँड वापरली जात नाही, वॉश सँड वापरली जात नाही. नुकसान कोणाचं आहे? पैसा माझा खर्च होणार आणि उद्या टाकी गळायला लागली तर 30 वर्ष ग्रामपंचायत मेंटेन कशी करणार? ही योजना ग्रामपंचायतने 30 वर्ष चालवायची आहे. मग आज जर पैसा खर्च झाला आणि तो या पद्धतीने गेला तर ग्रामपंचायतला ही योजना चालवता कशी येईल? मग उद्या बंद पडली तर एवढा माझा पैसा वाया जाणार नाही का? माझ्या घरात जे नळाने पाणी येणार आहे ते नळाने पाणी कसं येणार? म्हणून या योजनेकडे लक्ष द्या. 3 फूट खोदलं जातंय का नाही ते बघा, चांगलं मटेरियल वापरलं जातंय का नाही बघा, रेत क्रश सँड वॉश सँड वापरली जाते का नाही बघा, आणि त्या पद्धतीने टाकी तुमच्या घराची टाकी तुम्ही बांधताय तर काय कराल ते करा.
हे लोकांचं आहे असं नको, पैसा तुमचा आहे, सरकारचा पैसा हा जनतेचा पैसा आहे. म्हणून या योजनेवर लोकांनी मालकी घ्यायची असेल तर 10 रुपये का होईना रांग लावून भरा आणि पावती घेतली की तुम्ही या योजनेचे मालक झालात, जे सरकारला पाहिजे आहे. जे मी सांगतो हे खरं म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांनी, मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी गावागावात फिरून सांगायला पाहिजे होतं, त्यांनी नाही सांगितलं. मी सांगितलं, माझ्या विरुद्ध गुन्हे दाखल करायला सांगितलं, गुन्हे पण नाही दाखल केले. काय उपयोग आहे त्याचा? करावं दाखल.
प्रेक्षको, सुरुवातीला जेव्हा हे आंदोलन जलजीवन मिशनच्या विरोधात सुरू झालं त्यावेळेस श्रमजीवी संघटनेच्या बाबतीमध्ये संशय व्यक्त केला गेला. यांना पैसे पाहिजे असतील, यांना चांगल्या योजनामध्ये घोळ घालायचा आहे, वाटेल तेवढे आरोप केले गेले. खास करून सरकारी अधिकाऱ्यांनी ते बदनाम केले. अगदी चळवळ, हे आंदोलन दडपण्याचाही प्रयत्न केला. पण गेली 42 वर्ष जे आंदोलन करतात त्यांनीच सरकारला अगदीच धडा शिकवला. या सरकारी अधिकाऱ्यांना दाखवून दिलं की हे आंदोलन हा आमचा अधिकार आहे, आमचा हक्क आहे आणि त्याच्याच माध्यमातून राजदंड जन्माला आला. म्हणजे आता खऱ्या अर्थाने क्रांती व्हायला लागली. आपल्या गावामध्ये पाणी जर मिळवायचं असेल तर काय करायला पाहिजे, याच्यासाठी विवेक भाऊने जे आव्हान केलेलं आहे त्या आव्हानाला जर प्रतिसाद आपण सगळ्यांनी दिलात तर नक्कीच प्रत्येक घरामध्ये पाणी येऊ शकेल. प्रेक्षको, पुढच्या भागामध्ये आपण भाऊंशी या विषयावर चर्चा करणार आहोत की ज्या पद्धतीने हे आंदोलन त्यांनी केलं ते आंदोलन योग्य होतं की अयोग्य होतं.